आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंका मंडित शास्त्र शिशास्त्र पारंगत शस्त्रीय कुलावंत सिंहासनाधीश्वर राजा धीराज योगीराज श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे जेवून आलात ना तर बोला की मग. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. बाप आमचा वाघ होता, वाघीण आमची आई होती. बाप आमचा वाघ होता, वाघीण आमची आई होती. आणि आज जिच्यामुळे मी इथं उभी आहे ती आमची आई जिजाऊ होती, ती आमची आई जिजाऊ होती. शहाजीराजांनी ती प्रेरणा दिली की राजे तुम्ही हे करू शकता. आऊसाहेबांनी ते स्वप्न दाखवलं की राजा तुम्हाला हे स्वराज्य निर्माण करावं लागेल. आताच्या बायकांचं हळदी कुंकू सप्टेंबरपर्यंत चालतच असतं. हिना हिच्याकडे जायचं, तिनं तिच्याकडे जायचं, हिना हिला चाराण्याचा कंगवा द्यायचा, तिनं तिला आटाण्याची वाटी द्यायची. त्या वाटीत नीट खाता येईना, त्या कंगव्याने नीट चलता येईना, चहाच्या गाळणीने चहा गाळता येईना, पावडरच्या डब्यातून पावडर गळना. शिवजयंती नाचून साजरी करण्यापेक्षा शिवजयंती वाचून साजरी करता येईल का? शिवजयंती नाचून साजरी करण्यापेक्षा शिवजयंती वाचून साजरी करता येईल का? शिवाजी महाराजांचे विचार आम्हाला नसानसात मिरवता येतील का? एक अष्टपैलू व्यक्ती महत्व म्हणून, एक अष्टपैलू व्यक्ती महत्व म्हणून शिवाजी महाराजांकडे बघता येईल का? शिवाजी महाराजांकडे बघता येईल का? आम्ही काय केलं माहीत आहे का? आम्ही काय केलं माहीत आहे का? शिवाजी महाराजांचा इतिहास शिकला मार्कांसाठी, इतिहास मार्कांसाठी, भूगोल मार्कांसाठी, सगळं मार्कांसाठी. शिवाजी महाराजांनी जीवाचं रान करून किल्ले जिंकले. शिवाजी महाराजांनी जीवाचं रान करून किल्ले जिंकले. आणि आजकालची ही तरुण पिढी जवानीच्या नादामध्ये भवानीच्या मागं फिरण्यात ही तरुण पिढी बरबाद झाली आहे. हेच महाराष्ट्राचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही, नाव तुमचे मिटणार नाही. अशा या वीर मातेने घडवलेला पुत्र नेमका कसा असेल हो? कसा असेल तो पुत्र, कसे असेल ते राजे, कसे असेल ते राज्य आणि कसे असेल ते स्वराज्य. आजकालचे युवक नाव गंगाधर आणि अंघोळ नाही महिनाभर. आऊसाहेब राजांना म्हणतात, राजा आपल्या स्वराज्य उभं करायचं आहे. तेव्हा राजा म्हणतात, आऊसाहेब स्वराज्य म्हणजे काय? तेव्हा राजा म्हणतात, तेव्हा आऊसाहेब म्हणतात, ज्या स्वराज्यामधली स्त्री सुरक्षित असते ना तेच आपलं स्वराज्य असू शकतं. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर. मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. दिल्लीच्या आग्र्यात घुसून दिल्लीचा तख्ता हलवला होता ना, दिल्लीच्या आग्र्यात घुसून दिल्लीचा तख्ता हलवला होता ना, त्याच चौरंग्याला त्याच्याच दरबारात शंभूराजांनी झुकवला होता. मरण डोळ्यासमोर आलं तरी अख्खं मुघल सैन्य हलवलं होतं. मरण डोळ्यासमोर आलं तरी अख्खं मुघल सैन्य हलवलं होतं. शोधून शोधून दमला तो बहादूर खान आणि त्याला काय माहिती होतं या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फक्त तिघच फिरू शकतात, पहिला वाघ, दुसरा वारा आणि तिसरे मराठे. दगड झाले तर सह्याद्रीचा होईल, दगड झाले तर सह्याद्रीचा होईल, माती झाले तर महाराष्ट्राची होईल, तलवार झाले तर भवानी मातेची होईल आणि पुन्हा मानव जन्म मिळाला तर शिवरायांचा मावळा होईल, शिवरायांचा मावळा होईल. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करते की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असे वाटते खरं संशोधन त्या शिवछत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात आणि शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा, कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा, मराठा या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. सह्याद्रीच्या छाताळातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताळातून नाद भवानी गाते, काळजात तराहती आमुच्या रक्तात वाहती राजे, काळजात तराहती आमुच्या रक्तात वाहती राजे. तुफान गर्जितो वाघ ओफतो वाघ मराठी माझा, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, मावळ्यांचे वर्तन, अशी असावी शिवछत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. आपण काय करतो, शिवजयंती आली की दारू पिऊन गुटखा खाऊन नाचतो. अरे आपल्या राजानं काळाच्या ओघात आणि संकटाच्या नगरात कधीच व्यसन केलं नाही. मित्रांनो, सांगायला लाज वाटते, या शिवशंभूच्या महाराष्ट्रात कित्येक मावळ्यांना दारू पिल्याशिवाय शिवनेरी चढता येत नाही, याची शिवकंती काय? म्हणून म्हणते, मासाहेब जिजाऊंच्या गर्भात शिवराय कले कलेने आकार घेत गेले तेव्हा जिजाऊ नेमकं काय करायचं हो? माझं पोरगं गोरा पान जन्माला यावं म्हणून काजू बदाम केशर उघडून पित नव्हत्या, तर ज्ञानाचं बाळ करू त्या आपल्या राजाला पाजत होत्या, तर ज्ञानाचं बाळ करू त्या आपल्या राजाला पाजत होत्या. पण हल्लीची आई काय करते, बेड रे सोबतीला तुझ्यात जीव रंगला, माझ्या नवऱ्याची बायको अक्का साहेब नकळत सारे घडले. आणि लेकरू जन्माला आलं की नकळत सारे घडते, आणि मुलगी जन्माला आली की देवी आईचा आदर्श पुढे ठेवते, आणि मुलगा जन्माला आला की संग्रामाचा आदर्श पुढे ठेवते. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता.
Very nice. ए, आता तुझं राहिलंय. अं,